नमस्कार, दीपाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची मस्त अशी चमचमीत भाजी करणार आहोत. बरेच वेळा घरामध्ये ही भाजी खायला नाकं मुरडली जातात, पण अशा प्रकारे केली की अगदी मस्त सगळे आवडीने खातात. तर त्यासाठी मी एका छोट्या कुकरमध्ये तेल गरम करत ठेवले. त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची, कांदा घालायचा बारीक चिरलेला. सगळे चांगले परतले की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट घालून पण छान परतून घ्यायचे. अशा प्रकारे भाजी करून बघा, खूप छान होते आणि सगळेजण खूप आवडीने खातात. आता हे सगळे छान परतून झाले की त्यामध्ये हळद घातली, लाल मिरची पावडर घालायची आणि परतून घ्यायचे. आता हे छान परतले की त्यामध्ये गरम मसाला घातला. हे पण मस्त परतून घ्यायचे आणि दुधी भोपळ्याचे वरचे साल काढून बारीक चिरून घेतले ते यामध्ये घालायचे. खूप मस्त अशी भाजी होते. कमेंट करून नक्की सांगा मला की कशी झाली ते. आता हे सगळे छान त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि सगळे छान परतून घ्यायचे. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे परतून झाले की त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि ही अगदी छोटी वाटी पाणी घालायचे. भाजीला पाणी जास्तच घालायचे नाही, कारण भोपळ्याला मुळातच पाणी असते. अर्धी वाटी पाणी घातले की झाकण लावून एकच शिट्टी करायची. मस्त अशी ही चमचमीत भोपळ्याची भाजी तयार. ही तुम्ही भाकरी, पोळी, भात कशाबरोबरही खाऊ शकता, खूप मस्त लागते. आता ही तयार भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. वरतून कोथिंबीर घातली. मस्त अशी चमचमीत भाजी तयार.